नमस्कार मंडळी, Marathi Vlogger Manishaमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या शेतातील ज्वारी काढणीला सुरुवात करतोय. आजची ही सुरुवात आहे. ज्वारी काढण्यासाठी सुरुवातीला पूजा केली जाते. पूजेला सुरुवात होते आता.
म्हसोबा,
हा म्हसोबा पूजावा लागतो वाटतं. 5 छोटे दगड ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू,
धरती माता.
धरती मातेचं पूजन चाललंय हे. श्रीफळ वाढवून ह्याची सुरुवात केली जाते. हे बघा, हे श्रीफळ आहे. हे आमच्या नारळाच्या झाडाचंच आहे. सिंगापुरी प्रकारचा नारळ आहे हा. पिवळा दिसतो सुरुवातीला हा. सोलल्यानंतर बघा कसा मटक्यासारखा त्याचा गोल आकार आहे. अथक प्रयत्न आणि ह्याच्यानंतर ज्वारी आलेली आहे. यंदा पाऊस फार कमी होता. काय माहिती म्हटलं ज्वारीचं पीक तरी यंदा निघतंय की नाही.
बोलू का?
हो हो.
धरणी मातेला पहिलं पूजन केलं जातं. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोभावे पूजा केली जाते. ही बघा आमच्या शेतातील ज्वारी. पुढे काय आहे? घोड्यासारखं काहीतरी दिसतंय पुढे. घोडाच आहे. घोडा कुणी आणला तिथे काय माहिती.
आम्ही पोचलो आता वावरात.
तीन पाणी ह्याला दिली होती. तीन पाण्यावरची ज्वारी आहे ही. आणि हे हरभरा पण आहे. हरभऱ्याचं मोगण आहे. हे बघा केवढं मोठं कणीस आहे.
ही धरणी माता आपल्याला कधी काही कमी पडू देत नाही. शेतकरी हा पूर्णपणे शेतीवरती अवलंबून असल्यामुळे, शेती हा मुख्य व्यवसाय गावाकडच्या लोकांचा असल्यामुळे पहिलं प्राधान्य शेतीला दिलं जातं. ह्याच्यावर कितीतरी कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू आहे. प्रकाश लांगे आपल्या बरोबर आहे. जय जिजाऊ, जय शिवप्रभू. अशोक जे आहेत, अशोकजी म्हणतायत काय काम चालू आहे ताई, काय करण्यात, जेवण झालं की नाही? जेवण झालं. आता आजपासून ज्वारी काढायला सुरुवात करणार आहोत आम्ही शेतातील. हे आमचं ज्वारीचं शेत आहे. क्रेझी क्रिएटर नमस्कार. तुमच्याकडे ज्वारी काढायला सुरुवात झाली की नाही ते सांगा. हे बघा, एकदम टपोरी ज्वारी आहे.
ते माणसं 3 वाजता जाणार आहेत ना? माणसं ते 3 वाजता जाणार आहेत ना कामगार? कामगार तू काय म्हटलं? बरं, ठीक आहे, ठीक आहे.
थोड्याच वेळात ज्वारी काढायला सुरुवात होणार आहे आता. पूजन तर झालेलं आहे.
हे बघा, आज आभाळ पण निघायला सुरुवात झाली आणि ज्वारीच्या काढणी मोडणीमध्ये पावसाचा फार त्रास असतो. आज सकाळीच हे आभाळ निघालं होतं. अशोकजी म्हणतायत ज्वारी काढून टाकले. Okay okay okay.
Hello. आम्ही पोचलोय वावरात.
ज्वारी काढायला जे कामगार येणार होते ते अजून आले नाहीयेत. आम्ही अगोदर येऊन पूजन तर केलेलं आहे, आता बघूया.